गाडी बाद झाली आणि आता लढत चालू आहे. कोण होणार आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी? खाल्ल्या कडन गाडी बोलते. फॉर्च्युनर आणि ट्रॅक्टरचा जोड आणि त्या जोराचं निर्वाण वर्चस्व. बैल काही करू शकतो हे या ठिकाणी या बैलाने करून दाखवलं. मालकाला एका राथीत लखपती बनवून टाकलं. असा जोड पळाला. डावे खांदे पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याचे ख्याते असा छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि त्यांच्या सोबत पळाला या बैलगाडी शर्यत क्षेत्राला ज्यांनी या ठिकाणी सोने ओप.
राजाराम काबुगडे, सुरेश कदम तात्या, अभिषेक माळी, गणेश माने.